maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील आंबेडकर चौकात आज गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यात आला. या निषेध आंदोलनात विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या प्रसंगी दीपक केदार यांनी पडळकर यांच्यावर जोरदार टीका करत खडे बोल सुनावलेत. त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं आहे की सामाजिक सलोखा बिघडवणारे अशा प्रकारची विधाने करणाऱ्यांना जनतेने वेळ आली तर योग्य उत्तर द्यावं. आंदोलनात्मक निषेधाचे फलक, घोषणा आणि संविधानाची प्रत हातात घेत जनतेने शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त केला. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती, मात्र पोलिसांनी योग्य वेळी नियंत्रण मिळवले. नागरिकांनी मागणी केली की अशा वक्तव्यांवर त्वरित कारवाई झाली पाहिजे आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या कोणालाही मोकळं रान देता कामा नये.
काय सांगाल भाऊ, एकंदरीत आज मोर्चात तुम्ही सहभागी झालेले आहात, निषेध करताय?
हे संविधानाचं राज्य आहे आणि कायद्याचा बाप होण्याचा प्रयत्न काही जण करायला निघालेत. हा देश धर्मनिरपेक्ष आहे. आर्टिकल 25मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माचा, काल आम्ही चर्चा बघितली विधानसभेमध्ये, अनेक जण धर्मांतर बंदी कायदा आणू पाहत आहेत. त्या धर्मांतर बंदी कायद्याला आमचा विरोध आहे. त्यावेळेस त्यांनी धर्मांतर केलं पाहिजे. त्याला जर त्याच्या धर्मामध्ये गुलामीची वागणूक मिळत असेल तर तो धर्म बदलायला या ठिकाणी तयार आहे. पडळकर करण्याचं 11 लाखाचं बक्षीस दिलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक मोठा उद्रेक आहे आणि याचा असणारा अटक झाली पाहिजे. तर जंतर मंतरवरती सुद्धा आम्ही असणारा हा बंड करणार आहेत. कारण अनेक जण मला म्हणतात की आपला रोल काय, तर माझा रोल असा आहे की पडळकरांच्या भाषणामध्ये एक विधान येतं आहे की ज्यांनी ज्यांनी धर्मांतर केलं आहे त्याचं आरक्षण घाला. बौद्धांनी सुद्धा धर्मांतर त्या धर्मांतरित आहेत, मग आम्हाला मिळालेलं SCचं आरक्षण घालण्याचा प्लॅनिंग यांचा सुरू आहे का? नवबौद्ध म्हणून VP सिंगांनी आम्हाला जो दर्जा दिला तो घालणार आहेत का? अनेक दीक्षाभूमीवरती OBC, SC, ST धर्मांतर होत करतात, त्यांचं असणारं सामाजिक मागासले पण सामाजिक न्यायाचं जे काही आंदोलन आहे ते संपलेलं नाही आणि तुम्ही त्यांचा अधिकार काढायला निघालात. म्हणून आरक्षण वाचवण्याची सुद्धा ही लढाई आहे आणि हा देश संविधानाचा आहे, कायद्याचा आहे, तो अबाधित राहिला पाहिजे आणि असा हुकुमशाही आणि दादागिरी गाजवणाऱ्याला जेलच्या आत टाकलं पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही रस्त्यावर आहे.
पण जर बघितलं तर अनेक वर्षापासून जे आहे सरकार आल्यापासून दलितावरचे जे हल्ले आहेत ते वाढण्यात आलेले आहेत.
नाही, अजेंडाच आहे ना. सगळ्यात जास्त दलित अत्याचार झाले, सगळ्यात अत्याचारांना मी भेटी दिल्यात.
यांना पुरुष सत्ताक राष्ट्र करायचं आहे, मनुस्मृतीला जिवंत करायचं आहे, धर्माचं राष्ट्र करायचं आहे. संग्राम जगताप मुस्लिमांना शिव्या देतात, नितेश राणे मुस्लिमांना शिव्या देतात, तो तोतला भोंग्या काढायला निघालाय, दंगली भडकवायच्यात, महाराष्ट्राचं मणिपूर करायला निघालेत. परंतु महाराष्ट्राचं मणिपूर हा दीपक केदार होऊ देणार नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही मैदानात आहेत. यांना असणारं जाती जातीमध्ये भांडणं लावून जातीच्या अस्मिता तीव्र करून जाती एकामेकाच्या विरोधात उभा करण्याचं मोठं षडयंत्र या ठिकाणी रचलं जातं आहे. यांना कोणीच खपत नाही. तुम्ही आता कालची बातमी बघितली असेल, अरे बाथरूममध्ये ब्लड दिसलं म्हणून तुम्ही मुलींना नग्न केलं, हे काय रुजवायला निघालात? तुम्हाला या मुली शिक्षणामधून बाहेर काढायच्यात, तुम्हाला पुरुषसत्ताक राष्ट्र निर्माण करायचं आहे. आमच्या बापाने जी गाडून टाकलेली मनुस्मृती ती पुन्हा जिवंत करायची आहे. महिला कुठंच दिसल्या नाही पाहिजेत. आज हे कुणाच्या इशाऱ्यावर झालंय? हे प्लॅनिंगशिवाय होऊ शकत नाही आणि म्हणून याचा आम्ही छडा लावल्याशिवाय राहणार नाहीत. धर्म मानण्याचा आमचा अधिकार आहे. धर्म हा माणसासाठी असतो, धर्मासाठी माणसं नसतात. ज्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तो धर्म बदलू शकतो. गळ्यात मडका आणि पाठीला झाडू हे घेऊन आम्ही फिरायचं का? आणि बाबासाहेबांनी माणूस म्हणून दर्जा देणाऱ्या धर्माची असणारी निवड याचसाठी केली की जिथं माणूस म्हणून तरी निदान तुम्हाला दर्जा मिळाला पाहिजे आणि हीच असणारी आमची भूमिका आहे.
जनसुरक्षा कायदा आणून संविधान संपवण्याचं काम करते असं वाटतंय.
मनीषा कायंदेचं स्टेटमेंट तेच आहे, लढणाऱ्या प्रत्येकाला अर्बन नक्षल करायचं. 2018मध्ये अमर साबळेंनी संसदेमध्ये अर्बन नक्षलचा मुद्दा काढला आणि त्याच्यानंतर आंबेडकरी कार्यकर्ते जेलमध्ये सडवले. आता मनीषा कायंदेला बोलायला लावलं आहे, जनसुरक्षा विधेयक पुढं आणणार आणि या ठिकाणी जो जो आंदोलन करणार त्याला तुम्ही अर्बन नक्षल म्हणून जेलमध्ये टाकणार. उद्या मनोज जरांगेंना उचलून तुम्ही जेलमध्ये टाकणार, उद्या दीपक केदारला उचलून तुम्ही जेलमध्ये टाकणार, समाजासाठी शोषित पीडितांसाठी लढणाऱ्या प्रत्येकाला तुम्ही जेलमध्ये टाकणार का? तर आम्ही तुम्हाला एक्सपोज करतोय का? तर आम्ही तुमच्या असणारे देशविरोधी षडयंत्र उघडे पाडतोय. आणि या जनसुरक्षा विधेयक यांना हुकुमशाही आणायची, धर्माचं राष्ट्र आणायचं आहे, म्हणून या ठिकाणी सुरू झालेलं दुसरं तिसरं काही नाही आहे. आणि म्हणून हे अर्बन नक्षल एक भुसा भरलेल्या लोकांच्या डोक्यातून आलेली थेरी आहे. असा कोणताही नक्षल जिवंत नाही. मग हा नक्षल जिवंत आहे तर पडळकर जे बोलतोय तो मेट्रो टेररिस्ट काय आहे? त्याला मेट्रो टेररिस्ट का म्हणत नाहीत? संग्राम जगताप बोलतो ते मेट्रो टेररिस्ट का नाही? त्या ठिकाणी निलेश राणे मेट्रो टेररिस्ट का नाही? भोंगे काढायला निघणारे मेट्रो टेररिस्ट का नाहीत? हे मेट्रो टेररिस्ट ही खरी थिअरी आहे. अर्बन नक्षल ही थिअरी होऊ शकत नाही. डोक्यावर संविधान घेतल्याने नक्षलवादी होत नाही, तर भारतीय होतो आणि भारतीय जो असतो तो कधीच नक्षलवादी होऊ शकत नाही. यामुळे कितीही प्रयत्न केला तरी संविधान आणि भारतीय या दोन्ही आयडेंटिटी यांना संपवायच्यात, ते संपू देणार नाहीत. कारण या देशात संविधानासाठी लाट्या खाणाऱ्या परभणीच्या मानवताताई आहेत.
आणि संविधानासाठी शहीद होणारा, बलिदान देणारा सोमनाथ सूर्यवंशी जिवंत आहे, एवढं लक्षात ठेवा. पण सोमनाथ सूर्यवंशीला तुम्ही मारलं, आता संविधानाकडे जर वाकड्या नजरेने बघितलं, अर्बन नक्षल थेरी बिरी आणली तर याद राखा, त्या ठिकाणी जशाची तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आता मरणार नाही तर मारल्याशिवाय सुद्धा संविधानासाठी शांत बसणार नाहीत, हा इशारा देतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.